संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येची फोटोज आणि व्हिडिओ समोर आली. संपूर्ण महाराष्ट्र हळहळला, लोकांची मनं खिन्न झाली, अक्षरशः लोक रडली. एवढंच काय, तर एका न्यूज चॅनलची न्यूज रिपोर्टर सुद्धा ही बातमी सांगताना ढसा ढसा रडली. त्यांना न्याय मिळावा ही माझी सर्वात मोठी इच्छा आहे. मात्र त्याचबरोबर मनाच्या एका कोपऱ्यामध्ये एका प्रश्नाने सुद्धा घर केलं की या महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतातील लोकांची मनं सुद्धा जातीवादी आहेत, जी फक्त जात पाहून खिन्न होतात. या लोकांचे डोळे सुद्धा जातीवादी आहेत, जे जात पाहूनच अश्रू ढाळायला लागतात. संतोष देशमुख यांची हत्या जर एवढी क्रूर आहे, तर मग विचार करा की मिरीट आलेल्या प्रियंका नावाच्या मुलीला नग्न करून बैलबंडीला जिथे बैलांना जुंपलं जाते तिथे जुंपून संपूर्ण गावात नग्न दिंडी काढण्यात आली होती. संपूर्ण गावातून नग्न दिंड काढून झाल्यानंतर गावाच्या भर चौकात प्रियंका आणि तिच्या आईवर सामूहिक बलात्कार करण्यात आला होता. बलात्कार केल्यानंतर त्यांच्या गुप्तांगामध्ये लोखंडी रॉड टाकण्यात आला होता. प्रियंकाच्या रोशन आणि सुधीर या दोन सगळ्या भावंडांना तिच्यावर आणि तिच्या आईवर बलात्कार करण्यासाठी जेव्हा बळजबरी करण्यात आली आणि त्यांनी जेव्हा नकार दिला, तेव्हा त्यांची सुद्धा क्रूर हत्या करण्यात आली होती. संतोष देशमुख यांची हत्या अत्यंत निर्दयीपणे, क्रूरपणे करण्यात आली, यात दुमत नाही आणि त्यांना न्याय सुद्धा मिळाला पाहिजे. मात्र मग प्रियंका बरोबर जे झालं, तिच्या परिवाराबरोबर जे झालं ते काय होतं? ते क्रूर नव्हतं का? तेव्हा कुठल्या मंत्र्याने राजीनामा दिला? तेव्हा या महाराष्ट्रातील जनतेची मन हळवी नाही झाली? तेव्हा या महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यातून अश्रू नाही पडली? संतोष देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे, मात्र जात पाहून नाही, तर कुणावर अन्याय अत्याचार होत असेल तर माणूस म्हणून त्याच्याकडे पाहत चला. प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आमची मन किती जातीवादी झाली, जी फक्त जात पाहून खिन्न होतात. आमची डोळे किती जातीवादी झाली, जी फक्त जात पाहून अश्रू गळायला लागतात.